बघा आपली ज्वारी, तर हिला हे दाणे भरलेत. तर हे वरती जे आहे ना, तर हे सगळे पाखरांनी खाल्लेले आहेत आणि खाली जे हिरवे दिसतात ना, तर हे दाणे तर वरचे पाखरांनी खाल्ले. तर आता हे कणीस आता दुसरं बघू. तर हे बघा, ह्याचं पण खालून हिरवे दाणे आहेत, वरती सगळं पाखरांनी खाल्लंय. परत तिकडचं बघू. अरे हे त्याचं पण तेच केले, खालती दाणे आहेत, वरती सगळे पाखरांनी खाल्लेत. आणि हे बघा, हे कणीस पण इकडं दाणेच ठेवले ना, वरती हे खालून आहेत, वरून पाखरं वरून बसतात ना, तर वरून ठेवतच नाहीत. तर मध्ये जाऊन बघू. तर हे बघा, आता ह्याला हे कणीस धरू. तर बघा, ह्याला पण तेच आहे, इकडचे सगळे दाणे खाल्लेत आणि खालून आहेत वरचे. तर हे मोठं कणीस घेऊ. हे हे बघा, ह्याला पण म्हणजे आहेत वरनं थोडेसे खाल्ले त्याला इकडल्या साईडने. ह्या बघा, हे काही फोडलेले आहेत पांढरे. तर असे, तर इकडं पण एखादं बघू. तर ह्याला बघू. तर हे बघा, ह्याला पण इकडं खालती दाणे आहेत, शेंडा सगळा खाल्ला पाखराने. एखादा असं आहे का जे नाही खाल्लेलं ते? बघा, समजा आता हे हे खाल्लं नाही तर ह्याला बघा कसे संपूर्ण शेंड्याला सुद्धा, शेंड्याला पण दाणे भरलेले आहेत. तर असं मोस्ट ऑफ the बरंच खाल्लंय. आणि हे मी कडीने बघतोय तर मध्ये तर भरपूर खाल्लंय, कारण इथून कसं रस्त्याने जातो येतो ना आपण, त्याच्यामुळे मध्ये तर लय बसल्यात चिमण्या. ते बघा, आणि कणीस कसं झालं, एवढं मोठं कणीस आहे, एवढं चांगलं कणीस आहे. तर ह्याचं पण हे वरचं सगळं खाल्लंय आणि खालनच ठेवलंय फक्त. इकडं तर इकडं हौदा आपल्या गाय धुईत चालू आहे. ही गाय काल वेली, तर तिला आज स्वच्छ करायचं आहे. आई बघा कशी बसली तर. आता इकडं बैल बघू, असं पडलंय. तर तो पाणी पण पिला नाही. असे दोन घोट पाठीत बळच मान सरळ केले, दोन घोट प्याला. नंतर ह्या बॉटलने दोन दोन तीन बॉटल पाजल्या. तो जास्त पिण्याचा आणि खायला पण असं धरलं तरी खात नाही. सकाळी थोडंसं खाल्लं त्याने आणि काल तर काल थोडंसं खाल्लं, त्याच्यानंतर खाणं बंद केलं. आणि सकाळी पण थोडं सोयाबीन खाल्लं, त्याच्यानंतर त्यांनी खाल्लंच नाही. म्हणजे असं समोर ठेवलं तरी खात नाही.
तेव्हा थोडंसं कसं हे करतोय, थोडं खाईन आणि परत नाही खाणार. आता बऱ्याच वेळाने चारले ना तर थोडं खातोय. चला मी जातो होतो घरी. बिचारा खातोय बरं का, पण थोड्या थोड्या वेळाने एवढं खातोय. आता एवढं खाल्लं की खायचं बंद करीन, पुन्हा वीस पंचवीस मिनिटांनी खाऊ घातलं की थोडंसं खाईन एक घास, परत बंद करीन. असं लय चाल चालू आहे. त्याची दोरी ना त्याला थोडं इकडं ओढायला टाकली होती, रिकामीच आहे ही. त्या ह्याच्यात पाणी पण भरून ठेवले, आता पाणी पण पाजतो त्याला. तर आता ते कालवेलेल्या गाईचं वासरू दाखवतो. तर हे वासरू आहे तिचं. तरी कालवड आहे, त्याला इथं सावलीत बांधलं. इथं सावली राहते सारं, दुपारनं सारखी सावली राहते <clears throat> लिंबूनी कढीपत्त्याची. आता बैलांना बांधतो मध्ये. तो आहे ना विजय, बैलगाडीचा आवाज आला की कानावर करतो आणि लक्ष देतो. इथं आजूबाजूला कोणी आलं ना तरी मग लगेच कानावर करतो आणि लक्ष देतो. हालचाल करतो थोडी पायांची त्याची, म्हणजे लयच अपघात होतोय तो आणि खात पण नाही. व त्याच्या तोंडात मुळी पप्पानी खाऊ घातलं होतं त्याला सोयाबीन, त्या बघा ही त्याच्या तोंडात मुळी, तर ते चावायची ठेवतोय तसेच तोंडात. हे बघा असं तोंडातून निघते त्याच्या. आणि हे दुसरं पण आहे आणि इकडे एक तिसरं पण आहे. आणि हे ते त्याला तोंडाला असं ठेवलंय, पण खात नाही तो. चांगली परेशानी चालू आहे त्याची. आता मी त्याच्या तोंडात दिलं होतं तर ते बघा तेवढं तो चावतोय आता. तो बस म्हणजे तोंड उघडून त्याच्या तोंडात ढकललं तर तेवढं खातोय. त्याच्या आता शेवटचे दिवस पण लयच. आणि कधी कधी उठायचा प्रयत्न किंवा असं अंग टाकतं ना त्याचं एका जागेवर बसून, तर त्यांनी सगळा खड्डा केला त्याच्या पायापाशी. इथं सगळी माती वर नेली पायापाशी पर्यंत, अशी सगळं खड्डा केलाय त्यांनी. आणि इथं पुढच्या पायाने पण इथं असं ढकलून सगळं खड्डा केलाय त्यांनी असं.
ते जे पाठीमागं होते तिथे त्याच्या तोंडापाशी टाकलं होतं त्याने. थोडंसं इकडं आल्यानंतर पुढच्या पायाने मागं, मागच्या पायाने पलीकड असं केलंय. हे बघा, तो पाय थोडं थोडं असं हलवतोय, परत वर घ्यायचं, ते असं मागं करायचा हळूहळू. एवढं खाल्लं त्यांनी. परत त्या सोयाबीन टाकतो आणखीन खायला. <clears throat> लय साप देतो. तर विजय तीन जानेवारीला पडला होता कढईत. आज चौदा चौदा जानेवारी, तर त्याला आज अकरावा दिवस आहे तो बसून आहे. म्हणजे फारच बेकार. समजा दहा दिवस तर झाले त्याला, म्हणजे ते तीन तारखेला पडला असेल म्हण तर तो आज त्याचा दहावा दिवस आहे असं बसून राहिल्याचा. फारच अवघड दिवस चालू आहे त्याचे. खिल्लारी वृंदा इथं बांधल्यात. तर हे आता भिजवायचं नाही, तर त्याच्यामुळे इथं ऊ- ऊस पण खातात आणि गवत पण खातात इथला. तर ह्यांच्याकडे जवळ जातो. एकदम सगळं गवत खाल्लंय चकाचक. वृंदन पण चांगलं खाल्लंय. त्यांना सकाळी बांधलं होतं, त्याच्यावर दुपारी जागा बदलली नाही, कारण की चांगला ऊस आणि गवत आहे खायला ऊसामध्ये. ह्यांना खायला हे असे एकदम चांगलं आहे. काय रे? हम्म, थांब. चल, मी आता खालच्या जनावरांकडे जातो, तिथले दोन आ- आणतो. आता खायचं संपत यायला लागलंय, म्हणजे संपायलंय. आता बागातलं खायचं झालं, डाळिंबातलं, परत ह्या ऊस प- संपल एक पाच सहा दिवसात. नंतर खाली जनावर बांधले तिकडचं संपल, मग जनावर घरीच ठेवायचे. हे आपल्या आंब्या शेतातली ज्वारी, तरी चिकन्स वेगळेच आहेत, म्हणजे जास्त भरीव नाहीत, मोकळे मोकळे असे. हे बघा, हे पण मोकळं मोकळं काही असं पलीकडचं दिसतंय. तर आपण जी दुपारी ज्वारी बघितली आपली हौदा बसली, तर तिचे भरीव कणस आहेत. बाकी साईड वाढली, पलीकडं बारीकच आहे थोडी. इथं जनावरांना खायला चांगलं गवत आहे. आता बांधता येत नाही दोन्ही साईडने ज्वारी, सुटला तर ज्वारी खाईल. आणि हिचं कणीस भरीव आहे ह्या ज्वारीचं. हे बघा, ह्याचं भरीव आहे कणीस, पण हिची हाईट जास्त नाही, कमी आहे.
इकडं आलोय तर जनावर इकडं बांधले होते, ज्याच्यात की मायड इथं आहे आणि बाकीचे ओरडतात पलीकडे आहेत. ते बघा ते तीन तिकडे आहेत, एक इकडे. त्याच्यातले दोन घेऊन जातो. ह्या बोरीच्या झाडाचे बोरं संपलेत, ह्याचा सीझन संपला आणि खाली पण काहीच बोरं नाहीत. तर आता हे दोन वासरं घेऊन जातो मी, पप्पा पण घेऊ लागायला येतील आणि भैया काही नेईल. जनावर न्यायचा टाइम झालेलाच आहे. तर दोन बांधून आलो घरी, आता ह्यांना घेऊन जातो राहिलेल्यांना. थांब की तिथंच. आता कान बघा त्याचा, मी आलो त्यांनी कान कसा सरळ केला लगेच. आता जवळ आले की मग ठेवतो, जवळ आलेत. आणि तसं मी तर तुम्ही प्रत्येक वेळेस बघितलं गेले की असा हात तर ठेवतोच प्रत्येकाच्या डोक्यावर. त्याला तकलीफ होती पण काय त्रास होतोय त्याला, पण आता काय करणार. आता या दोघींना घेऊन जातो आणि भैयानी जरशा काय पाणी पाजल्यात घरच्या. चला आता ह्यांना घेऊन जातो घरी. इकडे ही वाली. तर बरोबर सगळे वेळेवरच कामं झालेत, आज उशीर झाला नाही काय नाही. आता थोडं विजयला खाऊ घालतो थोड्या वेळाने. थोडं वार पण सुटले, नेपेर वाढायले आता. ज्वारी लय खाल्ली पाखरांनी, भरपूर खाल्ली. कधी सकाळी वृंदा पाणी पेली होती, खिलेरी तर पाणी पेलीच नव्हती सकाळी, त्याच्या आत्ता पाणी पित आहेत, आता पोट भरून पाणी पित आहेत.
का डबल प्यायला लागली. आता व्हिडिओ बंद करतो मी, सगळे कामं पण झालेत. तर ह्या दोन गाया बांधल्या की नंतर थोड्या वेळ विजयला खाऊ घालतो, मग झालं काम. त्यामुळे आता व्हिडिओ बंद करतो. हे पाहिजे आता मी त्याला खाऊ घालतो विजयला. लय हळूहळू चावतोय. तर आई आज कोणता सण आहे का? उद्या संक्रांत आहे आणि आज आज तर मित्रांनो आज भोगी. तर आईने आज आमटी बनवली होती, त्याच्यात बरंच म्हणजे काय गाजर टाकलं होतं, आणखी वालाची शेंग, वांग, हरभरा, मेथीची थोडी शेंडे आणि गाजर सगळं टाकून आमटी बनवली. काय म्हणतात काय त्याला? तर इथं थोडी उरली पण सकाळी आईने भरपूर बनवली होती. तर आई आमटीच म्हणतात ना ह्याला. तर वांग, गाजर, वाल, आणखीन बोरं पण टाकले होते ह्याच्यात, बोरं, हरभरे एवढं सगळं मिळून बनवली होती आईने.
तीळ, खोबरं.
आणि त्याच्यात परत तीळ पण टाकली होती, खोबरं. आणि इकडं बाजरीच्या भाकरी बनवल्यात. तर ते सोबत बाजरीच्या भाकरीवरती आईने चुलीवरती भाकरी बनवल्यात, तर त्याला तीळ लावले होते वरनं आणि खालनं पण तीळ आहेत. तरी अशी भाकरी. आणि व्हिडिओ ना थोडे वेळ लागते पोस्ट व्हायला, मी थोडं काम आहे त्याच्यामुळे थोडं उशिरा पोस्ट होत आहेत व्हिडिओ. तर आणि मला तर लई वाईट वाटते, सारखं ते विजयचंच आठवते बाबा, त्याची फजिती. तर हे असं आमचं किचन आहे. तर म्हणजे सगळं अस्ताव्यस्तच असते, व्यवस्थित काय नसते, परंतु हे असे. आणि तिकडं आई काहीतरी करते.